याचे भलते नारी नर करावा विचार, न लगे चिंता कवनाशी.
यारे यारे लहान थोरा याची भलती नारी नारा नलागे विचार
विचार न लगे चिंता
कोणाची.
या रे या रे साना थोडं भलते. वारकरी संप्रदाय आहे. चोखा मेळा, रैदा चामार, गोरा कुंभार, सावता माळी, ज्ञानदेव मुक्ताई, निवृत्ती सोपान, तुकोबा दे, बोधले बाबा, अनेक प्रकारचे संत, अनेक समाजाचे संत, अनेक संतांची मांदियाळी जे कुठं एकवटली असेल त्याचं नाव वारकरी संप्रदाय, लक्षात ठेवा. आणि म्हणून जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदाय. इतर संप्रदायामध्ये मंत्र देते दादा, मंत्र पहिले एक बामण घंटी धरते, एक बामण कानाले पडदा लावते, मंत्र मड इकडे घंटी वाजते. त्या बामणानं काय म्हटलं, मंत्र घेणाऱ्याला कळलं नाही, काऊन का घंटीनं कळू दिलं नाही. घंटीनं कळू दिलं तर पडदा आडवा होता, कानात गेलं नाही. आणि वारकरी संप्रदायाचं तसं खुला मंत्र जाना रामकृष्ण हरी म्हणा, खुला मंत्र. गुरु बी नाही. आता गुरु कोणाले करू नका, कोणालेच करू नका, मले नाही कोणालेच नाही. इमानदारीनं तुळशीची माळ आणा, ज्ञानेश्वर माऊलीच्या किंवा तुकोबाच्या फोटो पुढं ठेवा आणि तुकोबाला सांगा, चिंध्यानं सांगितलं होतं तर गुरुच्या लायक आता तीस टक्के लोक राहिले आणि तीस टक्के लोकांना आमच्यानं शोधणं होत नाही. सत्तर टक्के चिंध्याची चौलाद आहे, तीस टक्क्याला शोधणं होत नाही. म्हणून आता तूच तू देव मी भक्त ऐसे बस माळ घ्या, शरण जा, घालताना तीन वेळा रामकृष्ण रामकृष्ण हरी म्हणा.
जन
रोज एक माळ आंघोळ केल्यावर जपा, व्रत करा एकादशी, कंठी मिरवा तुळशी.
एकादशी तुळशी
हाच वारकरी संप्रदायाचा नियम आहे. आणि एक माळ अंबानीचं सोनं अंबानीला स्वर्गात नेणार, अडाणीची रेल अडाणीला स्वर्गात नेणार नाही, राहुल गांधीची पदयात्रा स्वर्गात नेणार नाही. पण तुमची तुळशीची माळ आणि एकादशी तुम्हाला विष्णूच्या पायाजवळ घेऊन गेल्याशिवाय राहणार. इतका फरक आहे माळत नाही एकादशी. आता गेलं आलं पार झालं, कीर्तन थोडंसंच राहिलं, खेळ काही सांगत नाही. तुम्ही मा बापाच्या बापाचे कीर्तन ऐकलेत. जे एकादशी करत नाही त्याचे हात खालतं. आणि इमानदारीनं सांगा, आता याच्या बाद एकादशा करायची इच्छा कोणाची, हात वरत करा.
एक दोन तीन चार पाच सहा, बापा बापा दहा. इकडे काका, इकडे भाऊ, बार काफी झालो. आता धन्य झालो मी. का धन्य झालो? इमानदारीपूर्वक तुम्ही एक तुळशीची माळ आणान, ज्यांनी हातवर केले आणान, माऊलीचा फोटो पुढे ठेवान, गळ्यात घालून रामकृष्ण हरी म्हणान, ज्ञानोबा तुकोबाला गुरु मानन, व्रत एकादशी करान आणि या तीन गोष्टी करा आणि आपला वैकुंठाचा वास धरा. विठ्ठला. आता कालाचं कीर्तन म्हटलं की नियम आहे, चरित्र ते उच्चारावे देवे केले गोकुळी. आता आपण चरित्र बरेच पाहिलं, भागवताच्या माध्यमातून ऐकलं, सारं ऐकलं. मी तुम्हाला धावतं चरित्र सांगतो. श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये आला. गोकुळातून आला, पाच वर्ष झाला. पाच वर्ष झालं चौऱ्यामणाची स्थापना केली. चौऱ्यामणाची स्थापना केली. याच्या अगोदर भगवंतांनी चौदाव्या दिवशी, भगवंत जेव्हा चौदाव्या दिवशीचा अर्थात सहा दिवसाचा होता, पूतनेचा अंत केला. भगवंत जेव्हा दीड महिन्याचा होता, शकटासुराचा अंत केला. त्यानंतर भगवंतांनी महाबाबळ भट्टाले नागवाच मथुरेमध्ये पाठवला. यानंतर भगवंतांनी चौऱ्यामणाची स्थापना केली. त्याच्या अगोदर भगवंताला उखळाला बांधला. भगवंतांनी यमलार्जुनाचा उद्धार केला. भगवंतांनी यशोदेनी गणपतीला नवस केला. सर्व मोदक भगवंतांनी खाऊन टाकले. गणपतीला टटीरा भेटला नाही. यानंतर ब्रह्माचा ब्रह्मदेवाचा गर्वहरण केला, जेव्हा त्यांनी गोहरण केलं होतं. इंद्राचा गर्वहरण केला गोवर्धनाच्या निमित्ताने. नंदबाबाला वरून लोकातून आणला. कालियाला कालिया डोहातून पाठवून रमणीक द्वीपाकडे पाठवला. अशा प्रकारे जगतपित्या परमात्म्याने गोकुळात, बरं भगवंत गोकुळात किती दिवस राहिला? कोणाकोणाला माहिती आहे? हात उच्ची करा. भगवंत गोकुळात किती दिवस राहिला? जमाव एखादा करा हात उच्ची. आता तुम्ही म्हणा ना चिंध्या, हे जर आम्हाला आलं असतं तर दुधे साहेबांनी तर आपली शकवाले बोलावलं असतं का? भगवंत गोकुळामध्ये साडे अकरा वर्ष राहिले. किती? साडे तेरा वर्ष मथुरेत राहिले. पंचवीस वर्ष भगवंत इकडे राहिले. शंभर वर्ष भगवंतानं द्वारकेचं राज्य केलं. सव्वाशे वर्ष भगवंत या भूतलावर राहिले आणि शेवट व्याधाच्या बाणाच्या पायाचं निमित्त करून भगवंत निजामाला निघून गेले. विठ्ठला. एक दिवसचा प्रसंग आहे. सर्व गोपीगाराने घेऊन यशोदेजवळ आली. यशोदा गोपीला म्हणाला, काय यशोदे, खरंच तुझं काठ लय उन्हाळा आहे बाई, तू काही म्हण माय, तू तर आपल्या पोट्याचा पक्ष घेत, आपल्याला पटत नाही. हा माय कशी बी राय दादा, पोट्ट किती ओंगळ रे, आपल्या पोराचा पक्ष घेते. पोट्ट ओंगळ जरी असं आणि त्याचा पक्ष घेत असून तिचं नाव माय आहे, तिचं नाव माय आहे, पण पोट्ट भुलून जाते. मोठं झालं काका मावलं तू ना, सागुडले शरमारे काका मावलं तिनं, तू पाच किलो it नऊ महिने बांधून दाखव पोटाले, मग कळ मामायनं का केलं.
अरे पाच किलोचा गोळा जी नऊ महिने नऊ दिवस पोटात वागवते, तुला वागून रात्रंदिवस काम करते, घरचं एकही काम सोडत नाही, तुला पैदा करताना तिसरा दुसरा जन्म होते. तू लहान असतो सागुळल्या, वेळोवेळा सू करतोस, ती ओल्यात झोपते, तुला कोरड्यात झोपवते, चिमणी चावणी दोन दाणे चारायला शिकवते, बाप खांद्यावरून तुला जग दाखवते, बाप फाटकी कमीच घालते रे, तुला नवीन जोडा नवीन बूट घालून देते. आणि लहान आहे का लाज वाटत नाही? वा केलं माझ्यासाठी तू ना, शरम वाटायला पाहिजे अशा कार्ट्यांना जे आईवडिलाला असे अभद्र बोलत असतील ते. का ए बेकुबाच्या बच्चा, उद्या तू बी बाप बनणार आणि तू जर बाप बनला तर तूही लाता खाणार. जे जे करशील ते ते भरशील या वचनाला. फक्त एक दृष्टांत देतो आणि कथेला विराम देतो. काय झालं? सासू सासऱ्याची सेवा करा माय बहिणीवा. आज तुम्ही कोणाच्या सुना आहात, तुमच्या बी भावजा कोणाच्या सुना म्हणजे तुमच्या मायबापाच्या सुना असतीलच. सासू सासऱ्याची का सेवा करावी, सेवा करावी? गर्भश्रीमंत एक सावकार होता, तारुण्यात मरून गेला. एक मुलगा बायकून त्याची आई जिवंत आहे. असं करता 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 म्हातारीच्या हाती कारभार होता घरचा. म्हातारी झाली, तिच्या मुखात दात पडले, केस पिकले, डोळ्यात दिसत नाही. सासूबाईने म्हटलं, सुनानं म्हटलं सासूबाईला, सासूबाई काय सुनबाई, आता तुमचं ऐकलं होय, आता तुमच्या डोळ्यांना दिसत नाही, कानांना ऐकू येत नाही, आता तुमचं बैठकीत बसणं बरं. मग कुठं जायचं ताई? तुम्ही आता गाईच्या गोठ्यात बसा. जिचं घर, जिची सत्ता, जिची संपत्ती, सुननं काय आदेश दिला, आता तुम्ही गाईच्या गोठ्यात. मग आता गाईच्या कुठं सोय का लावली म्हणा? सासूची मोडकी बाच, फाटक्या वाकडी, खायला फुटकं ढोबार आणि पाणी प्यायला फुटकं गाडगं, हे मायची सोय लावली तिने सासूची. कालांतराने काय झालं, मुलाचं लग्न झालं, नवीन सून आली, ती संस्कारवान घरची होती. स्वयंपाक केला आणि ताट घेतलं आणि त्या गाईच्या कोठ्याकडे निघाली. कशा करता? आजी म्हातारी आहे, तिच्या दाताने शिळे कुटके चावत नाही, म्हणून ते ते घेऊन तिकडे गेली. तिनं ओळखलं का म्हणे हे नाचून आहे बाई, कशी आली माय? म्हणजे ताता स्वयंपाक केला, पण सुनबाई सांगतो तुम्हाला आजीबाई. सासूबाईने हिसकून घेतला. सासूबाईने सांगितलं हे मड किती दिवस जगवायचं आहे, हिला शिळे कुटके आणि पाणी द्यायचं, दुसरं काही द्यायचं नाही. म्हणून शिळे कुटके पाणी घेऊन आली. किती दिवस राहणार आहे बाई? पण तू कुलवंताची पोरगी आहे, मला कळलं माय, तो कल्याण होय. त्या बुढीच्या डोळ्यात दिसत नव्हता, आशीर्वाद दिला. कालांतरानं बुढी मेली. बुढी मेल्यावर सुनले म्हणते, आता सासूबाईले बैठकीत आणा, जागा सारवा, घोंगड टाका. पोराले म्हणते उशासीन बस, आणि लागली रडाले. आता घर सुन
सासूसाठी लढे सुना भावांतरीच्या निरमळ पुग्या. सासूसाठी.
लढे सुना भावांतरीच्या निर्मळ, सासूसाठी लढे सुना भावांतरीच्या निर्मळ.
सासूसाठी सुनाचं रडणं वेगळं आहे, मुलीचं मायसाठी रडणं वेगळं आहे. ही रडायला लागली, आता सासूबाई घराचं कसं, तुम्ही होत्या घर दमदम लागत होत, आता तुम्ही चालल्या, आता या घराचं कसं. लोक जमलं, सुनबाई रडू नका, न्यायची तयारी लावा. मग न्हानली, शिडी बांधली, बुडीला शिडीवर ठेवली. मग त्या सुनले सासून हाका मारलं, सुनबाई इकडे या. ते म्हणते आई का म्हणता, गोठ्यामध्ये जा. मग मी काय करू, बुडीचं पाळ, बुडीचं गाडग, बुडीची काडी बुडी संग देऊन द्या. सून होती संस्कारित घरची, आई माझ्या गळ्यातली पोत द्या, तुमच्या हातातल्या बुडीच्या मढ्यावर पाटल्या द्या, पण गाडगन पाळ तुमच्यासाठी राखून ठेवा. विठ्ठल असो मेनन सोडा, फक्त जोडून हात विनवतो तुम्हाला, दूर नका करू सुनांनो सासू सासऱ्याला. जोडून हात मुलांनो विनवितो तुम्हाला, जन्म दिला ज्या आई बापांनी कधी सोडू नका रे त्याला. मग चरित्र ते उच्चारावे देवी केले गोकुळी. भगवंत चोरी करायला लागला. एक गोपी भगवंताची चुगली म्हणा, चोरी म्हणा, यशोदेकडे सांगायला जाते. त्याच्या अगोदर तीन चार गवळणी त्या ठिकाणी राहते. यशोदेने भगवंताकडे पाहिलं, सांगितलं, कृष्णा अरे तू राजबिंड आहे, तू राजकुमार आहे, तुला चोऱ्या करणं कोणाच्या खोड्या करणं शोभत नाही बाळा. कृष्णा तुझ्यामुळं गोकुळातले गोकुळ गोपी गोकुळ सोडायला तयार आहे. सांग कृष्णा, यांनी जर गोकुळ सोडलं तर आपण राज्य करायचं कोणावर रे? अरे प्रजा आहे म्हणून राजाची शान आहे, प्रजा आहे म्हणून राजा महान आहे, प्रजा नसली ना राजाला कुत्र विचारत नाही. कृष्णा कृष्ण म्हणतो, आई माझ्यामुळे जर एवढा त्रास आहे ना, माझा निर्णय ऐकू द्या.
उद्या जाईन मी राणा सभे घेऊन गोधना, उद्या जाईन मी राणा सभे घेऊन गोधना.
उद्या जाईन मी राणा सवे घेऊन गोधना, उद्या जाईन मी राणा संगे मॉनिटर द्या.
भगवंतानं सांगितलंय चिंता नको करू, माझ्यामुळे जर गोकुळवासियांना त्रास आहे ना आई, मग तुझा कृष्ण उद्या उद्या जाईन मी राणा सभे घेऊन या गोधना. सर्व गोपी आपापल्या घरी गेला. यशोदेला दिवसभर चिंता, उद्या माझं बाळ रानामध्ये अर्थात वृंदावनामध्ये गाय घेऊन जाणार आहे. यशोदा रात्री झोपत नाही, बलराम दादाला कृष्णाला दोन्हीकडे घेते, दोघांचे वक्षस्थळावर आपले हात ठेवते. रात्रभर यशोदा रडते का, जर गोपी गाराणे घेऊन माझ्या घरी आल्या नसत्या तर माझ्या पाच वर्षाच्या कृष्णाला गाई चारायला जावं लागलं नसतं. यशोदेने पक्ष घेतला होता, पाच वर्षाचे माझे बाळ गे, दिसते गोजीरवाणे गे काय घेता आळ घे गोकुळच्या नारी, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा घे आळ घेता या गोपाळा घे, तुम्ही ठाईच्या ओढाळ घे गोकुळच्या नारी, तुम्ही लपवण्याचा भवरा घे रूपात शारंग धरा घे, तुम्ही बारा घरच्या बारा घे गोकुळच्या नारी, तुम्ही लपवण्याची गोटी घे लागता याच्या पाठी घे, हे एवढी चरित्र खोटी माय गोकुळच्या. यशोदेने आपल्या मुलाचा पक्ष घेतला, परंतु प्रजेच्या पक्षासमोर राजाचा पक्ष कमजोर ठरला, महाराणीचा पक्ष कमजोर ठरला. आणि म्हणून कृष्णाने वनात जाण्याचा निर्णय घेतला. कृष्ण वनात जातो. यशोदेने लहानसं धोत्र नेसून दिलं, सुटू नये म्हणून वरून मेखला बांधला, डोक्याला पुन्हा एक चिरकुट बांधलं, त्यात मयूरपिच्छ खोसलं, दृष्ट लागू नये म्हणून काळा टिक्का लावला, हातामध्ये वासरे दिली आणि अशा प्रकारचा सुंदर शृंगार केलेला माझा परमात्मा श्रीकृष्ण सर्व गोपांसहित आता वनामध्ये जाणार. यशोदेनं सर्व गोपांना सांगितलं, बापू तुम्ही रोज जाता रे जंगलात, आज एक काम करा, जवळीच खेळा जाऊ नका दुरी, सांभाळी मुरारी कृष्ण माझा, माझ्या मुलाचा सांभाळ करून आणा. भगवंत जेव्हा वनामध्ये गाई चारायला जातो, आग बग धनुकासूर शकटासूर याचा अंत केला, बारा गाव अग्निगिरीला कालियाचं मर्दन केलं, अनेक प्रकारे भगवंताने गोकुळात लीला केल्या. लीला तुम्हाला माहित आहे. एक दिवसचा प्रसंग, सारे गोप गोप आपल्या गाई घेऊन वृंदावनात जातात. वृंदावनामध्ये गेल्यावर यमुनेच्या काठावर गाई लावल्या आणि भगवंताला पेंद्या म्हणतो, भगवंता एखादा खेळ खेळणार आहे. पेंद्या म्हण पेंद्याला भगवंताला काही हरकत नाही, मग खेळायचा कोणता? अरे म्हणे हिंदुस्थानचा मर्दानी खेळ खेळायचा. आणि
खेडे भवरा ग बाई भवरा, खेडे भवरा ग बाई भवरा, खेडे भवरा ग बाई भवरा, खेडे भवरा ग बाई भवरा. या या राधिकेच्या नवरा नवरा नवरा, या या राधिकेच्या नवरा नवरा नवरा, खेडे भवरा ग बाई भवरा, खेडे भवरा ग बाई भवरा. या राधिकेच्या नवरा नवरा नवरा, या राधिकेच्या नवरा नवरा नवरा, खेडे भवरा ग बाई भवरा, खेडे भवरा ग बाई भवरा.
हा खेळ खेळ.